महाराष्ट्राचा आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शाहूवाडी तालुक्यात मोठ्या उत्साही वातावरणात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. गावागावात सर्वत्र शिवमय वातावरण झालं होतं. विशाळगड, पन्हाळगड या ठिकाणाहून शिवज्योत आणल्या जात होत्या. मलकापूर, बांबवडे, विशाळगड, आंबा, सरूड या गावात उत्साही वातावरणात शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण शाहूवाडी तालुका शिवमय झाला होता. रांगोळी, भगवे ध्वज, आकर्षक विद्युत रोषणाई, भगव्या पताका अशा उत्साही वातावरणात ठिकठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि प्रतिमेला विनम्र अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर काही ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय त्याचबरोबर ग्रामीण भागातील लहान चिमुकल्यांनी देखील शिवजयंती साजरी केली. सामाजिक उपक्रम, महाप्रसाद, विविध स्पर्धा या माध्यमातून शिवजयंती साजरी झाली. मलकापूरमध्ये शिवतीर्थ सुभाष चौकात उभारलेल्या पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट केली होती. विविध मान्यवर आणि शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. मलकापूरच्या कन्याशाळेतील मुलींच्या लेझिम पथकानं आपली कला सादर केली. मलकापूर नगर परिषद कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विनोद तवर, महेश गावखणकर, मारुती कांबळे आणि अन्य कर्मचारी उपस्थित होते. बांबवडे इथल्या मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली.